नमस्कार मित्रांनो, the food town Dombivli Phadke रोडवरती हा लोकेटेड रेस्टॉरंट आहे. याचा बाहेरचा आउट बघितला साईड तर इन्हॅन्स आहे, रोषणाई जबरदस्त. पुढे नंतर तुम्ही बघितलं तर आतमध्ये एंट्री करण्यासाठी गेलो तर आतमधला जो ॲम्बियन्स आहे, वातावरण बघितलं तर तो पण जबरदस्त आहे. इथून नंतर तुम्ही बघू शकता की मॉकटेल काउंटर जो दिलेला आहे तो पण जबरदस्त क्रिएट केलेला आहे नी ते. त्याच्यानंतर वॉलवरती तुम्ही बघू शकता the food टाउनचा टी एफ टी लोगो केलेला, वॉल आर्ट पण तो पण जबरदस्त दिलेला आहे याच्यामध्ये. व सुरुवातीला टी एफ टीचं वॉटर ब्रँडिंग केलेला, मिनरल वॉटरची बॉटल त्यांनी दिली सुरुवातीला. तिथून व्हेज मंचाव सूप मागवला, त्याच्यानंतर जी टेस्ट होती ती पण जबरदस्त याची. नंतर आपण व्हेज अंगारा मेन कोर्समध्ये मागवला, चीजी पनीर क्रंच आणि त्याच्यानंतर मिक्स व्हेजिटेबल असलेली हे व्हेज अंगारा. तिथून आता बघू शकता प्लेटिंग आपण पण केलेली होती ती जबरदस्त, सब्जी, कांदा आणि रोटी याची टेस्ट घेतली, एक नंबर वाटली. पुढे आता आपण नंतर आपण पिंच मोजिटो क्लासिक कॉकटेल मागवला. त्याच्या टेक्स्चर पण तुम्ही बघू शकता की लाईम, मिंट, पिंच आणि स्प्राईट याचा कॉम्बिनेशन म्हणजे पिंच मोजिटो. आता ह्याच्यानंतर आपण जी ट्रिप घेणार आहोत म्हणजे एक नंबर सीप आहे. त्याच्यामध्ये शीलाने घेतल्यानंतर तिला स्माईल आली, स्वीट स्वीप. जसं आता हा व्लॉग पण आपला स्वीट झाला आहे. Bye bye.